bramhagiri आणि दुर्ग भंडारगड या गडाला त्र्यंबकगड म्हणून देखील ओळखले जाते. या पर्वताची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे 1294 मीटर असून हा एक गिरिदुर्ग प्रकाराचा पर्वत आहे. bramhagiri पर्वताचा उल्लेख पुराणांमध्ये देखील आढळून येतो.
माकडं आहे रे, माकडं आहे, माकडं पळ आहे, माकडं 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 आले माकड. नमस्कार मित्रांनो, ब्रह्मगिरीची सर तर आपण केलीच होती, पण आज आम्ही तुम्हाला भेटवणार आहे durg bhandar किल्ल्याशी. मागच्या वेळेसही केला होता आपण हा ट्रेक, पण मग मागच्या वेळेस तुम्हाला दाखवता नाही आलं, तर यावेळेस आता आपण परत चाललोय दुर्ग भंडारला. आत्ता आम्ही ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी आहे, तुम्ही मागं बघू शकता bramhagiri. तो जो ब्रिज दिसतोय तो दुर्ग भंडार किल्ल्याचा दगडी पूल आहे. त्याचं वैशिष्ट्य आहे दुर्ग भंडार किल्ल्याचं. पहिलं आपण bramhagiri सर करू. ब्रह्मगिरीचे मी तुम्हाला एवढे व्हिज्युअल्स दाखवणार नाही, डायरेक्ट durg bhandar किल्ल्याकडे नेईल. मग पण आला, आता जॉईन झाला आहे.
हा गंगाद्वारकडे जाणारा रस्ता.
थोडंसं पुढं पायरी मार्ग चालून आल्यानंतर किंवा दगडी पायऱ्या चालून आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला एक पडकी वास्तू दिसते. आता तिचं काम झालेलं आहे, तर जुन्या काळात ती कदाचित धर्मशाळा असावी.
मला अशी भीती वाटते आधी. हे भाई
हे बाई इकडे लिहिलेलं आहे जे मुलतानी लालचंद यांनी धर्मशाळा बांधलेली. इकडं पण
भातावर डाळ नाही, लोणचं मागायची वार्ता करतात.
हा नाही, पूर्ण असे वास्तू केली. हे पाय इकडं पडकी आहे. मी तुम्हाला बोललो की मागे बोललो, आता तिथं जाता नाही ना, थोडंसं जंगलची वास्तू येते. आणि इकडं विहीर आहे, विहीर दाखवतो.
धर्मशाळेच्या मागील बाजूस एक दगडी विहीर आढळून येते.
निळं शार पाणी याच्यामध्ये पहा. आणि हा durg bhandar किल्ल्याचा भाग आणि इकडं bramhagiri parwat. इकडं पाहू शकता तुम्ही, पूर्ण निळा शार पाणी आहे,
झाला का रे?
आतिशभर पाणी.
तेच घेतो खाली करतो.
नाही दोन येते, एक 2 लिटरची मध्ये बघ.
मामाई बॉटल गेले खाली.
विहिरीवरून पाण्याच्या बाटल्या भरून घेतल्या आणि पुढच्या प्रवासाला लागलो. पुढचा प्रवास थोडासा भयंकरच होणार होता, कारण इथून माकडांचा टप्पा चालू होणार होता.
आजी.
अजून लोक येत आहेत मागून आमचे. थोडंसं पायरी मार्ग संपला ना तर मग मातीची चढाई चालू होती, अशा प्रकारची काही. आता इथून आपल्याला उजव्या साईडला महादेवांनी जटा आपटलेलं मंदिर आहे आणि डाव्या साईडला गंगा उगमस्थान. लोक पण आले पण ते बरोबर चढताय. हे बघ, काट्या बिट्या घेऊन. आपण 9 वाजून 40 मिनिटांनी चढाई चालू केली होती आणि आत्ता वाजलेत 11. 11 वाजता आत्ता आपण टॉपला आहे. तर मग आता इथून आपल्याला दोन मंदिर आहे. एक तर आहे ना तुम्ही उजव्या साईडला गेले तर जिथं महादेवांनी जटा आपटलेला आहे, आणि एक तर आहे ना डाव्या साईडला गेले तर मग तिथं गंगेचं उगमस्थान आहे. तर मग bramhagiriचा मतलब हे इकडं बसलेत मस्त आराम करतायत.
आंधळी माणसं.
आंधळा माणूस बसलाय आमचा एक.
अरे त्याला लॉग मध्ये यायचं म्हणून 10 वेळेस सांगतोय तो आंधळा आंधळा.
हां,
पडक्या वास्तू पाहता असे समजूनच येते की याचा काही ना काहीतरी इतिहासाशी संबंध असावा. डाव्या हाताने खाली उतरलो आणि मूळ गंगेच्या उगमस्थानावर येऊन पोहोचलो. हे गंगा आणि गोदावरीचं उगमस्थान. येथून ही नदी लुप्त होती आणि पुढे गंगाद्वारला आपल्याला हिचा प्रवाह पाहायला मिळतो.
नमस्कार मित्रांनो. तर मग जटा मंदिराच्या मागून जायला दुर्गा भंडाराकडे जायला रस्ता आहे. तर मग इकडनं आता आपल्याला पुढं एक दगडी पूल लागेल आणि कातरात कोरलेल्या पायऱ्या आहेत. तर मग ह्या गडावर जाण्यासाठी डायरेक्ट तुम्हाला जटा मंदिराच्या मागून जाणारी वाट पकडायची.
यादव काळात देखील या गडाचा उल्लेख आढळून येतो. सम्राट रामचंद्रदेव यादव यांनी हा गड जिंकून घेतला होता. पुढे इसवी सन 1629 मध्ये शहाजी राजांनी हा गड त्यांच्या ताब्यात घेतला.
इथे जास्त फुलांची झाडं असल्यामुळं मधमाशा भरपूर आहेत आत्ता, पण पावसाळ्यात एवढ्या नसतात. आणि माकडंही आता आहेत. मागं आपण आलेलो तेव्हा माकडं नव्हते. पाण्याचा साठा लागला इथं. इथं आहेत अजून वरती सुद्धा आहे तिकडं पाण्याचे साठे.
और है इधर तो फ्लावर ही फ्लावर है.
तर आत्ता आपण पहिल्या स्टेप्सकडे पोचले जिथं कातरात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि इथून मग आपला मेन रस्ता चालू होईल durg bhandar किल्ल्याकडे जाण्यासाठी.
पुढे 1670 मध्ये सातमाळ रांगेतील कांचनाच्या खिंडीत छत्रपती शिवाजी महाराजांनी दाऊद खानाचा पराभव केला आणि या संपूर्ण भागावर वचक बसवला. त्याच वर्षी मोरोपंत पिंगळे यांनी हा गड आणि परिसर मराठी राज्यात सामील करून घेतला.
तर पूर्ण एका दगडाला कोरून बनवलेल्या पायऱ्या आहेत.
पुढे 1818 मध्ये इंग्रजांनी सर्व मराठी मुलूक घेताना मॅकडॉवेलच्या नेतृत्वाखाली हा गड त्यांच्या ताब्यात घेतला.
तर फायनली आपण जाऊया भरपूर आता.
ही वास्तू पाहून आश्चर्यकारकच वाटते, कारण फक्त छन्नी हातोड्याच्या साहाय्याने या विशाल दगडाला कोरून या पायऱ्या घडवल्या आहेत.
तर आधी इथपर्यंत माती होती आणि आत्ता हे एवढं कोरलेलं आहे. आधीच्या काळात कसं व्हायचं, जेव्हा ह्याच्यावर पहारेकरी असायचे तर मग इथपर्यंत माती असायची, तर मग जे दुश्मन कोणी आले आपले तर ते इथून पहिले सरपटत यायचे. मग बाहेर आला तर इथं तलवारी घेऊन आपले दोन जण असायचेच, मग ते डायरेक्ट इथं कापायचे. समजा जर इथून वाचला तर मग पुढं ब्रिज आहे, ब्रिजच्या इथं जायचे. आणि ब्रिजच्या इथं कसं वारा भरपूर असायचा त्या काळामध्ये, किंवा पावसाचे दिवस असो वगैरे. इकडं वाडी आहे खाली आणि एक गाव आहे छोटंसं, आणि तिकडं गंगाद्वार आहे, तुम्ही पाहू शकता त्या साईडला गंगाद्वार आहे, तिथून खाली जायला खालून जायला रस्ता आहे तिथं. आपण आलोय दुर्ग भंडाराचं आकर्षण म्हणजे दगडीपूर. तर 5 फूट हा रुंद आहे आणि 200 फूट आहे ना असं लांब आहे, तुम्ही बघू शकता. तर हा आहे दगडी पूल ब्रह्मगिरीवरील दुर्ग भंडार किल्ल्यावरचा. हे 5 फूट रुंद आणि 200 फूट लांब आहे असा. आणि तुम्ही पाहू शकता साईडला 1000 फूट दरी आहे, दोघी साईडला दरी आहे. इकडं गाव वसलेलं आहे ना, आपण इकडनं चालत आलेलो आहे आता. आणि पुढं तिकडं त्र्यंबकेश्वर मंदिर महादेवांचं. हो काढलंय. इकडं दरी, या साईडला दरी, दोघी साईडनी दरी. पूल क्रॉस करून आलो ना तर परत आपल्याला तशा प्रकारच्या पायऱ्या पाहायला भेटतात. आणि आता इथलचं पण जागा वाढवलेली आहे, इथं पण खननकाम झालेलं आहे. आता परत इथं पण पायऱ्या आपल्याला जायचं आहे तिकडं त्या टोकाकडं, जिथून पाहणी मार्ग होता, पाहणीसाठी बुरुज आहे. आत्ता आपण वरती उभं इकडनं उभं, पण तिकडनं आलो तिकडं bramhagiri आणि हा दगडी पूल. बाकीचे चालले आता, अर्धी लोक पुढे आले होते, आता यांचा परतीचा प्रवास चालू झाला.
श्वान पण पाहणी करतं इथून. आपल्याला जायचंय पुढं पाहणी करायला. चल. आपली अर्ध माणसं पूर्ण परतीच्या प्रवासाला लागलीत आहे ना इकडं.
बॅग कुठे? पाणी दे. कुठे बॅग? इथे पण
तर पुढं आल्यावर डाव्या साईडला आणखी एक पाण्याचं टाकं लागतं. अजून इथून पुढे जायचंय थोडंसं चढून, मग आपण बुरुजावर पोहोचू. बघा, आपण इकडनं असं चढून मग तिकडनं असं आलेलो आहे. आता बुरुजाच्या ठिकाणी आलो आता आपण. भरपूर गर्दी थोडीफार.
जास्त.
इकडे बुरुज आहे.
इकडे चल, गर्दी होती, खाली चल ना.
इकडे पण खाली गाव आहे. आत्ता पोचलो आपण बुरुजाच्या इथं आणि कदाचित इथून पाहणीसाठी हा बुरुज बांधला असावा. हात ऊपर करके मारो ऐसा. स्टार्ट. <laughs> सही आया.
या ठिकाणाहून आम्ही देखील थोडीशी पाहणी केली आणि परतीच्या प्रवासाला लागलो, कारण लवकरात लवकर गडाच्या खाली पोचायचे होते. जर तुम्हाला या गडास भेट द्यायची असेल तर त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये दर्शन झाल्यावर मागील बाजूस एक रस्ता जातो. हाच रस्ता bramhagiri गडावरती तुम्हाला आणतो. bramhagiri गडाला जोडून असणारा हा गड म्हणजेच durg bhandar. जर का तुम्ही मुंबईवरून येणार असाल तर कसारा रेल्वे स्थानकावरनं काळी पिवळी टॅक्सी मिळते. तेथून तुम्ही रेंट करून ह्या गडास भेट देऊ शकता. जर तुम्ही पुणे किंवा बाहेर देश राज्यातून येणार असाल तर तुम्ही nashik रोड रेल्वे स्थानकावर उतरू शकतात व तिथून देखील तुम्हाला बस ही सुविधा उपलब्ध आहे. सिटी लिंक बसद्वारे तुम्ही त्र्यंबकेश्वर मंदिराकडं आल्यास मंदिराच्या मागील बाजूस हा पर्वत आपल्याला दिसूनच येतो.